आहे.
विदर्भ वैधानिक विकास मंडळावरून मुनगंटीवारांचा सरकारलाच घरचा आहे. हुरडा खाऊन जा पण विदर्भावर अन्याय करू नका असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. खर्चाची यादी मागितली तरी उत्तर येत नाही असा आरोपही मुनगंटीवारांनी केलाय.
आमचा हक्क आहे. वैधानिक विकास मंडळ हे तीनशे एकाहत्तर दोन नुसार आमचं संरक्षक कवच आहे. तुम्ही जर हे संरक्षक कवचच काढून टाकलं तर जो निधीचा उपयोग आहे तो विदर्भ विदर्भासाठी होणार नाही. विदर्भामध्ये येऊन हुरडा खा, अतिथी देवो भव, तुम्ही आमच्यासाठी देवा समान आहे, पण वर्तणूक ही देवाची ठेवा, देणाऱ्याची ठेवा. तुम्ही इथे येऊन हुरडा खाऊन वापस जाल तर हे विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या जनतेवर अन्याय करणार आहे.
दिल्लीमध्ये काल sharad Pawar अजित पवारांमध्ये बैठक झाली. जवळपास वीस मिनिटं बंद दाराआड बैठक झाली. स्थानिक निवडणुकीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये एकत्र लढण्यासंदर्भात चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तर दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान मोदींची भेट झाल्याचंही सूत्रांकडून कळतंय. तर पवार आणि दादांमध्ये काल दिल्लीमध्ये बैठक झाली. पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या स्नेहभोजनाच्या वेळेला Ajit Pawar उपस्थित होते. त्यानंतर वीस मिनिटं दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा देखील झाली. त्यानंतर आजची महत्वाची भेट होती ती म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. काल पवार आणि दादांमध्ये बैठक झाल्यानंतर प्रफुल्ल पटेल आज मोदींची भेट घेण्यासाठी गेले. दोन हजार आठ मधील मनसे आंदोलना प्रकरणाची सुनावणी आज काही मिनिटातच संपली. राज ठाकरेंना गुन्हा मान्य आहे का असा सवाल कोर्टानं केला. यावर मला गुन्हा मान्य नाही असं Raj Thackeray यांनी ठाणे सत्र न्यायालयामध्ये उत्तर दिलं. एक महिन्या एक महिन्यामध्ये हे प्रकरण संपून जाईल, सहकार्य करा असं कोर्टानं म्हटलं. त्यावर Raj Thackeray यांनी सुद्धा सहकार्य करू असं म्हटलेलं आहे. दोन हजार आठ मध्ये Kalyan स्थानकामध्ये उत्तर भारतीय उमेदवारांना झालेल्या मारहाण प्रकरणी Raj Thackeray गुरुवारी कोर्टामध्ये हजर राहिले. यावेळी न्यायाधीशांनी त्यांना गुन्हा मान्य आहे का असं विचारलं. त्यावर गुन्हा मान्य नसल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलं. परप्रांतीयांच्या रेल्वे भरती प्रकरणावर ठाणे रेल्वे कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. कोर्टात काय झालं? न्यायाधीशांनी म्हटलं की गुन्हा कबूल आहे का? Raj Thackeray यांनी मला गुन्हा कबूल नाही असं म्हटलं. न्यायाधीशांनी म्हटलं की एक महिन्यात प्रकरण संपून जाईल, सहकार्य करा. Raj Thackeray यांनी म्हटलं पूर्ण सहकार्य करणार.
कोर्टाने त्यांना विचारलं गुन्हा कबूल आहे की नाही कबूल आहे आणि मग चार्ज फ्रेम करण्यात आला आणि साहेबांनी गुन्हा नाकारलेला आहे की असं आम्ही याच्यामध्ये दोषी नाही आहोत. तर मॅटर आता पुढे चालवायला ठेवलेलं आहे, ट्रायलसाठी ठेवलेलं आहे आणि जज साहेबांनी अशी कमेंट केली की लवकरात लवकर मॅटर संपू शकेल, तुम्ही रेग्युलरली अटेंड करा.
ठाण्यामध्ये रेल्वे कोर्टामध्ये अगदी काही मिनिटात ही सुनावणी पार पडली. रेल्वे भरती दरम्यान उत्तर भारतीयांना झालेल्या मारहाण प्रकरणी ही सुनावणी घेण्यात आली.
नेमकं हे प्रकरण काय आहे तेही पहा. दोन हजार आठ मध्ये रेल्वेकडनं भरतीसाठी परीक्षा घेण्यात आली. Kalyan स्थानकामध्ये उत्तर भारतीय उमेदवारांना मनसैनिकांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. मारहाणीसह स्टेशनचं देखील नुकसान झाल्याचा आरोप आहे. मराठी तरुणांच्या नोकऱ्या परप्रांतीयांनी हिरावल्याचा आरोप मनसेनं केला होता. परप्रांतीयांना लक्ष्य करून हिंसाचाराला प्रोत्साहन दिल्याचा Raj Thackeray यांच्यावर ठपका आहे. याच प्रकरणात राज ठाकरेंना अटक देखील करण्यात आली होती. नाशिकच्या रामटेकडी परिसरामध्ये तीनशे झाडांवर कुऱ्हाड पडलेली आहे. रामटेकडी परिसरामध्ये मलजल शुद्धीकरण केंद्रासाठी तीनशे झाडं तोडण्यात आली. विरोध असताना सुद्धा झाडं तोडल्याचा पर्यावरण प्रेमींचा आरोप आहे. चारशे सत्तेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी असल्याचा दावा नाशिक महापालिकेनं केलाय. नाशिकच्या तपोवनात झाडं वाचवण्यासाठी आंदोलनं सुरू असतानाच रामटेकडी परिसरामध्ये झाडांवर कुऱ्हाड मारली आहे. नवीन मलजल शुद्धीकरण केंद्र अर्थात एस टी पी उभारण्यासाठी तीनशे झाडं इथे तोडण्यात आली आहे. पर्यावरण प्रेमींनी आवाज उठवल्यानंतर हा सगळा प्रकार उघड झालाय.
नाशिक महानगरपालिकेच्या ज्या करिश्मा नायर मॅडम आहे, त्यांनी पोलिसांमार्फत मला त्यांच्या कार्यालयात बोलवलेलं होतं आणि माझ्यावर त्यांनी प्रेशरच केलं का तुम्ही या कामात अडथळा आणू नका, नाही तर तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे झाडं तोडण्याचा.
हे तीन साडेतीनशे नाही, जवळजवळ चौदाशे झाडं तोडण्याचा त्यांचा घाट आहे. अहो, परवानगी दिली कोणी? तुम्हीच परवानगी देणारे, तुम्हीच ठरवणारे. हा जुमला आहे, फसवताय. आमच्या डोळ्यामध्ये कुठेतरी धुळफेक करतायत, मिरची टाकतायत. आमच्या डोळ्यात मिरची टाकून तुमचं हे सर्रासपणे लुटमार चालू आहे. पंचवीस हजार कोटी रुपयाचा हा घोळ आहे, हा फासाडा आहे.
चारशे सत्तेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी होती असा दावा पालिकेनं केला. चारशे सत्तेचाळीस पैकी तीनशे झाडं तोडण्यात आली, एकशे सत्तेचाळीस झाडं वाचवण्यात आली. या प्रकरणी हरकती मागवल्या होत्या असं पालिकेचं म्हणणं आहे.
झाडं रातोरात तोडण्याचं काम महानगरपालिकेने चालू आहे. पूर्वी हजारो झाडं तर तोडली गेलेलीच आहे, परंतु जे तीनशे झाडं वाचलेली होती या ठिकाणची, ते तीनशे झाडं तोडलेली आहे. तीनशे झाडं तोडली तर तोडली, परंतु ती झाडं लपवण्यासाठी, त्यांचा पाप लपवण्यासाठी महानगरपालिकेने ती झाडं अक्षरशः जमिनीत गाडली गेलेली आहे.
नाशिक महानगरपालिकेविरुद्ध मी कोर्टात जाणारच आहे, कारण की नाशिक महानगरपालिका कोणत्याही समिती गठन न करता, जेणेकरून जर वृक्ष त्यांना एखादा वृक्ष तोडायचा असेल किंवा दहा तोडायचं किंवा शंभर तोडायचं तर एखादी समिती नेमून त्याचे त्यांची परवानगी घेऊन त्यानंतर ते वृक्ष तोडले जातात, परंतु हे कोणत्याही प्रकारे अशी प्रोसेस करत नाही.
नाशिकच्या तपोवनामध्ये साधुग्राम तयार करण्यासाठी अठराशे झाडं तोडण्यात येणार आहेत. यावरून पर्यावरण प्रेमी, अभिनेते आणि सामाजिक कार्यकर्ते प्रशासनाच्या विरोधात एकत्र आले.
दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवनामध्ये साधुग्राम तयार केलं जातंय. सरकारनं तोडण्यात येणाऱ्या झाडांच्या मोबदल्यात नवी झाडं लावण्याची ग्वाही दिली आहे. पण नवी झाडं लावणं ही शुद्ध फसवणूक असल्याचा आरोप करत विरोधकांनी सरकारचा प्रस्ताव फेटाळून लावलाय. आता तपोवन शेजारीच असलेल्या रामटेकडी परिसरामध्ये झालेल्या या वृक्षतोडीमुळे वातावरण आणखी तापणार आहे.